काय मिळेल आहे हो नाही ही केस गेले के अनेक के दिवस तुमच्या सगळ्यांच्यामुळे खरं तर मी महाराष्ट्राच्या मीडियाचे मनमूलक आभार मानते की मीडियाने ह्या गोष्टी ताईंच्या प्रयत्नामुळे त्या बाहेर आल्या आणि संपूर्ण महाराष्ट्र नाही देशापर्यंत पोहोचवल्या खूप दुर्दैवी आहे ज्या पद्धतीने हा बीड जिल्हा जो अतिशय सुसंस्कृत जिल्हा आहे आणि या सुसंस्कृत जिल्ह्यामध्ये काही एक चार पाच लोकांमुळे आणि त्यांच्या दलिच्छा वागण्यामुळे एवढ्या सुंदर सुसंस्कृत बीड जिल्ह्याची बदनामी ही होते खूप वेदना देणार आहे कारण हा जिल्हा आम्हाला सगळ्यांना खूप प्रिय आहे बीड जिल्हा आमच्या सुखदुःखात नेहमीच उभा राहिलेला आहे याची जाणीव आम्हाला आहे आणि ती आमची जबाबदारी आहे म्हणून आपल्याला बीडची आण बाण आणि शान ही ज्या या चार पाच लोकांमुळे जी खराब होते ते आपल्याला ठीक करायचं आहे आणि ह्या कुटुंबाला ज्याच्यावर अन्याय झाला मी ताईंची खरंच मी त्यांच्या शौर्याचं धैर्याचं कौतुक करते की ज्या पद्धतीने त्या उभ्या राहिल्या आहेत त्यांच्या तीन मुलं सासू सासरे सगळ्यांची जबाबदारी घेत आहेत आणि स्वतःच्या नवऱ्याच्या कुणासाठी न्यायासाठी त्या स्वतः लढतायत एक खूप म्हणजे मोठी गोष्ट आहे खूप आहे येत आहे दोनदा पोलीस अधिक्षणाची भेट घेतली होती आपण आता झालेलं आहे नेमकं काय बोलून झालं नाही त्यांनी मला शब्द दिला एस पी स्वतः म्हणाले की स्वतः लक्ष घालतील स्वतः केस मॉनिटर करत आहेत त्यामुळे मी त्यांना म्हणलं की आम्हालाही सगळ्यांना रेग्युलर अपडेट्स घेत जा कारण काही मदत किंवा यांना काही संशय वाटत असेल तर त्यांनी मन मोकळेपणे मला काळजी एकाची वाटते की ह्या भागात लोकांना बोलायला का भीती वाटते म्हणजे ह्यांच्या मनात भीती वाटते म्हणून मी या पुरुषांना विनंती केली आणि मीडियाला विनंती केली की तुम्ही सगळे थोडंसं मला दोन मिनटं त्यांच्याशी एकटीशी बोलू दे म्हणून मी पाच दहा मिनटं त्यांच्याशी एकटीशी बोललेले बऱ्याच गोष्टीही मला सांगितलेल्या आहेत हे दुर्दैव आहे की छत्रपतींच्या महाराष्ट्रात चाव फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात एका महिलेला भीती वाटते मन मोकळेपणे बोलण्यासाठी खरंच आपल्या सगळ्यांचाच अपयश आणि खूप दुर्दैवी आणि अस्वस्थ करणारी ताई पर्वणी असेल भीड़ असेल आणि दोन्हीकडे जे प्रकरण आपण बघितले तर यामध्ये अनेक म्हणजे खूप वेळ जातोय तरी सुद्धा काही न्याय मिळत नाही अजूनही कुटुंबते न्यायाच्या प्रतीक्षेत सरकारकडे आहे की फास्ट ट्रॅक कोर्ट मध्ये मग बीटची घटना असू दे किंवा परभणीची घटना असू दे फास्ट ट्रॅक कोर्ट मधून या सगळ्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे आणि झिरो okay. टॉलरन्स अगेन्स्ट व्हायलन्स म्हणजे महाराष्ट्रामध्ये हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे महाराष्ट्रात अशा घटना कधी झाल्या नाही एक दोन लोकांमुळे राज्याचं नाव देशात खराब होतंय देशामध्ये हेडलाईन्स येते त्यामुळे या एक दोन लोकांच्या चुकीच्या वागण्यामुळे आपल्या सुसंस्कृत राज्याचं नाव देशपातळीवर खराब होतं त्यांनी पोलीस अधीक्षकांना एक आजमेंट दिलेलं आहे पंधरा नाही न्याय लागला तर तो पोलीस अधीक्षकांच्या कार्याचं उपोषण बसणार आहे एखाद्या महिलेला आपल्या नवऱ्याच्या न्यायासाठी उपोषण करावं लागत आहे वेदना देणार आहे अस्वस्थ करणार आहे मी ताईंनाही विनंती केली की आम मी आज कालच खरं तर मी इथे येणार आहे मला माहिती होतं त्याच्यामुळे मग ते ठरला आपला प्रोग्रॅम तेव्हा मी माननीय मुख्यमंत्र्यांची आजही वेळ मागितली आहे समजू शकते की ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत बिझी आहेत पण माझी विनंती आहे त्यांना विनम्र की पाच दहा मिनिटं आज किंवा उद्या जर माननीय मुख्यमंत्र्यांना मला दिली तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आज मध्ये ज्या घटना आणि ज्या माझ्या कानावर आल्या त्या मला माननीय मुख्यमंत्री एसपी एसपींचं त्याच्याबद्दल बोलणं झालंय तर ते मला डिटेल त्याची माहिती देणार आहेत त्याच्यामुळे एस पी मला म्हणाले की मी स्वतः लक्ष घालतोय मी स्वतः ती केस मॉनिटर करतोय असं जर एस पी म्हणत असते तर आपण त्यांच्यावर विश्वास संदर्भात काल दादांना जेव्हा विचारलं त्यांनी सांगितलं की तुम्ही त्यांना विचारा नैतिकतेचा कारण मी सुद्धा राजीनामा दिला नैतिकतेबद्दल सुरेश दासांचा स्टेटमेंट आहे की नैतिकता आणि ह्यांची कधी भेटच झाली नाही मी म्हणत नाहीये सुरेश दासांचं स्टेटमेंट आहे खूप दुर्दैव आहे की राज्याची बदनामी होते जिल्ह्याची बदनामी होते त्यांच्या संघटनेची बदनामी होते म्हणजे गेले पंचाहत्तर किती एकोण सत्तर दिवस झालेले आहेत संपूर्ण देशामध्ये आपला जिल्हा गाजतोय तालुक्याची बदनामी होते राज्यात रोज मध्ये आहेत प्लस पक्ष संघटना कुटुंब सगळ्यांचीच होते ना बदनामी तरी म्हणजे मला आश्चर्य वाटते की नैतिकतेने एखादा असता तर म्हणला असता की जर पक्षाची राज्याची सगळ्यांची बदनामी होत असेल तर मी थोडा वेळ नैतिकतेमुळे बाजूला होतो आणि ते, ते बीडचे पालकमंत्री त्यांनीही त्यांच्यावर जेव्हा आरोप झाले होते त्या इरिगेशन स्कॅम चे तेव्हा त्यांनी घेतलाच होता ना निर्णय तो अनेक अशी उदाहरणं आहेत ज्यांनी नैतिकतेवर राजीनामे त्या काळात दिले होते पोलिसांनी तपास केला नाही त्यामुळे त्यांना बदली करण्यात आली आणि त्यांना प्रमोशन देण्यात आलं नाही नाही याची माहिती घ्यावी लागेल मला आता त्याची सगळी माहिती दिलेली आहे मी म्हणूनच माननीय मुख्यमंत्र्यांची वेळ मागितली आहे कारण का ते राज्याचे गृहमंत्री देखील आहेत त्यामुळे इथे नक्की फील्डवर वर काय चाललेलं आहे हे जे आम्ही फील्डवर आज ऐकलेलं आहे ते आम्हाला माननीय मुख्यमंत्र्यांना सांगणं हे गरजेचं वाटतं आणि तातडीने त्यांना आम्ही वेळ मागितली संभाजी महाराजांचा इतिहास आणि त्यांची माहिती